मित्रांनो, तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोथिंबीर करायची असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. यामध्ये उन्हाळी कोथिंबीरीसाठी बियाणं कोणतं वापरायला पाहिजे, पेरणी करताना सगळ्यात एक महत्त्वाची काळजी घ्यायला पाहिजे, ती काळजी कोणती घ्यायला पाहिजे, उन्हाळी कोथिंबीरीच्या बियाण्याला बीज प्रक्रिया का करायला पाहिजे आणि कोणत्या औषधाची करायला पाहिजे, तसेच उन्हाळी कोथिंबीरीच्या बियाण्याची पेरणी करत असताना सोबत खत कोणता द्यायला पाहिजे आणि किती द्यायला पाहिजे, उन्हाळ्यातील कोथिंबीरीवर कोणत्या अडचणी येतात, तसेच उन्हाळ्यातील कोथिंबीरीचे पाणी व्यवस्थापन कसे करावे, फवारण्या किती कराव्या आणि कोणत्या औषधाच्या कराव्या, तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी ॲग्रिकॉस बालाजी वैद्य, Star Shetkari हे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील कोथिंबीर पिकाविषयीचे सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्ही जर आपल्या Star Shetkari युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग उशीर न करता सुरू करूया. तर मित्रांनो, माझ्या बऱ्याच शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये भरपूर तापमान असताना अशा तापमानामध्ये कोथिंबीरीचं पीक येतं का? तर माझं उत्तर आहे हो, कारण हा जो प्लॉट पाठीमागे तुम्ही बघत आहात हा माझ्या शेतातील प्लॉट आहे आणि मी दरवर्षी उन्हाळ्यातच कोथिंबीर घेतो. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर घेत असताना काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते, कारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तापमान भरपूर असतं आणि जमिनीचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याकडं पाणी भरपूर असलं पाहिजे. मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये भरपूर तापमान असल्यामुळं कोथिंबीरच्या बियाण्याची पेरणी करण्याच्या आधी आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे आपल्याला कोथिंबीरच्या बियाण्याची पेरणी करण्याआधी आपल्याला जमिनीची मशागत करून शेतातील काडी कचरा वेचून जमीन चांगली खोल भिजवून घ्यायचं आहे. शेत ज्या जमिनीमध्ये आपल्याला कोथिंबीरच्या बियाण्याची पेरणी करायची आहे तर ते शेत चांगलं खोल भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेत वापशावर आल्यानंतर वखराच्या सहाय्यानं आपल्याला पाळी घालायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी आपण ट्रॅक्टरनेही करू शकतो आणि बैलाच्या सहाय्यानेही करू शकतो. पण कोथिंबीरीच्या बियाण्याची पेरणी करत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे पेरणी करत असताना जमिनीमध्ये बियाणं 1 ते 2 इंच एवढंच खोल जाईल याची काळजी घ्यावी लागते. कारण जर कोथिंबीरीचं बियाणं 2 इंचापेक्षा जास्त खोल जमिनीत जर गेलं तर होत काहीच नाही, फक्त उगवण्यासाठी आपल्याला जास्त कालावधी लागतो आणि वर पडलेलं बियाणं हे लवकर उगवून निघतं आणि खोल गेलेलं बियाणं जे आहे ते उगवण्यासाठी उशीर लागतो. म्हणजे होतं काय, प्लॉट विस्कटल्यासारखा दिसतो आणि एकसारखा प्लॉट दिसत नाही. जर 1 ते 2 इंच इतकंच जर समजा जमिनीमध्ये जर बियाणं खोलीवर जर गेलं तर 8 ते 9 दिवसामध्ये आपल्याला वर उगवून आलेला आपल्याला बघायला मिळते कोथिंबीर. आणि तेच जर समजा 2 इंचापेक्षा खाली खोल जर जमिनीत बियाणं जर गेलं तर तेच आपल्याला 12 ते 15 दिवस आपल्याला कोथिंबीरचा प्लॉट म्हणजे उगवून यायला वेळ लागतो. तर यासाठी मित्रांनो आपल्याला शक्यतो कोथिंबीरचं बियाणं हे 1 ते 2 इंच जमिनीत एवढंच खोल जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, उन्हाळी कोथिंबीरीसाठी बियाणं कोणतं वापरावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर हे बियाणं कुठून घ्यायचं? मित्रांनो, कोथिंबीरीच्या बियाण्याच्या जाती भरपूर आहेत, पण आपल्याला गावरान कास्ती हेच बियाणं आपल्याला शेतामध्ये पेरायचं आहे. तर हे बियाणं आपण जवळच्या विश्वासाच्या शेतकऱ्याकडून तरी घ्यायचं आहे, नाहीतर जवळच्या विश्वासाच्या दुकानदाराकडून तरी घ्यायचं आहे. कारण कोथिंबीरीचं बियाणं हे आपण बघून ओळखू शकत नाहीत, कारण हे बियाणं सगळं एकसारखंच दिसत असतं. त्यामुळं खात्रीशीर शेतकऱ्याकडून नाहीतर विश्वासाच्या दुकानदाराकडून गावरान कास्ती हे बियाणं आपल्याला खरेदी करून आपल्या शेतामध्ये पेरायचं आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की 1 एकरसाठी कोथिंबीरीचं बियाणं किती पेरायचं? तर हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचं बियाणं हे 1 एकरसाठी 35 ते 40 किलो 1 एकरमध्ये बियाणं पडलं पाहिजे. तर 35 ते 40 किलो यासाठी म्हणत आहे मी, जर आपण 6 इंचाचं जर 2 ओळीतील अंतर जर ठेवलं तर 40 किलो पर्यंत आपलं बियाणं पडतं आणि तेच अंतर जर आपण 9 इंचापर्यंत जर केलं तर बियाणं कमी लागतं, म्हणजे 35 किलो पर्यंत आपलं बियाणं पडतं. पण आता काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की समजा एवढं बियाणं पडत नाही, कमी बियाणं लागतं. आपल्या शेतामध्ये किती बियाणं पडतं हे ह्या 2 ओळीच्या अंतरावर असतं. आपण जर समजा टोकन जर कोथिंबीर जर केली तर बियाणं खूप कमी लागतं, म्हणजे 10-12 किलोच आपलं 1 एकरमध्ये लागतं. आणि तेच जर आपण समजा पेरणी जर केली 6 इंच ठेवून जर आपण जर 2 ओळीतील अंतर 6 इंच जर ठेवून जर पेरणी जर केली तर तेच बियाणं आपल्याला 40 किलो पर्यंत लागतं. आता तुम्ही बघू शकता याच्यातील 2 ओळीतील अंतर हे जवळपास 6 इंच आहे आणि ह्या शेतामध्ये मी 40 किलो बियाणं टाकलेलं आहे. त्यामुळं 2 ओळीच्या अंतरावर डिपेंड आहे की आपलं किती बियाणं पडणार आहे. तर माझं म्हणणं असं राहील की तुम्ही जर समजा जितकं जास्त बियाणं पेराल तितकं जास्त तुमच्या शेतामध्ये कॅरेट निघणार आहेत. त्यामुळे 1 एकरसाठी कोथिंबीरीचं बियाणं जे आहे ते 35 किंवा 40 किलोच बियाणं आपल्या शेतामध्ये पडलं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, आता कोथिंबीरीच्या बियाण्याला बीज प्रक्रिया का केली पाहिजे? तर कोथिंबीरीचं बियाणं इतर पिकाच्या तुलनेमध्ये उगवून येण्यासाठी जास्त दिवस लागतो किंवा जास्त कालावधी लागतो. त्यासाठी बियाणं जमिनीमध्येच कीड लागू नये किंवा बुरशी लागून खराब होऊ नये किंवा कुजू नये यासाठी आपल्याला कोथिंबीरीच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करावी लागते. आणि जर आपण बीज प्रक्रिया जर कोथिंबीरीच्या बियाण्याला केली नाही तर काय होतं की जे आपण 1 एकरमध्ये जेवढं बियाणं पेरलेलं आहे त्याच्या तुलनेमध्ये तेवढे रोप आपल्याला भेटणार नाहीत आणि त्यामुळं उत्पन्नात आपल्याला कुठंतरी घट निघालेली जाणवते किंवा उत्पन्न कमी निघतं. आता कोणत्या औषधाची बीज प्रक्रिया करायची?
तर आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे औषधं वापरायचे आहेत. एक बीज प्रक्रियासाठी वापरलं जाणारं कीटकनाशक आणि दुसरं म्हणजे बीज प्रक्रियासाठी वापरलं जाणारं बुरशीनाशक. तर हे कशासाठी, कारण बियाणं जास्त दिवस जमिनीमध्ये राहणार आहे, त्यामुळं जमिनीतले जे कीटक आहेत ते बियाण्याला खाऊ नये त्याच्यासाठी आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे. आणि जमिनीमध्ये जास्त दिवस बियाणं राहिल्यामुळं बुरशी लागू नये, कुजू नये किंवा सडू नये यासाठी आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. तर आता बुरशीनाशक आणि कीटकनाशक कोणते वापरायचे, तर मी तर हे सांगेल की जे आपल्या मार्केटमध्ये जवळच्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते वापरा. नसल जर तुम्हाला जर समजा नावं जर म्हणलात तर BSF कंपनीचं झेलोरा नावाचं हे बुरशीनाशक मिळतं आणि बायर कंपनीचं गावच्या नावाचं हे कीटकनाशक, ह्या दोन्ही कीटकनाशकाचे मिसळून आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. त्यामुळं आपलं जे आपण 1 एकरमध्ये जेवढं बियाणं पेरणार आहेत तेवढे आपल्याला रोपं उगवून आलेले दिसतील आणि उत्पन्नही आपलं चांगलं मिळेल. त्यासाठी कोथिंबीरीच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, कोथिंबीरीच्या बियाण्याची पेरणी करत असताना खत कोणतं द्यायचं, तर आपल्याला खत हे महाधनचं 24-24-0 हे द्यायचं आहे. आणि हे किती द्यायचं जर म्हटलात तर आपल्याला 1 एकरसाठी 2 बॅग द्यायचे आहेत, 50 किलोच्या 2 बॅग. तर 2 बॅग का बरं द्यायचे आहेत, कारण आपण 1 एकरमध्ये जवळपास 35 ते 40 किलो आपण बियाणं पेरत आहोत आणि त्याचं अंतर आहे 6 ते 9 इंच. म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही बघा की आपण या ठिकाणी 6 इंचाचा आपण अंतर ठेवलेलं आहे. 6 इंच, दोन ओळीतील अंतर हे 6 इंचाचं आहे आणि बियाणं आपण 40 किलो वापरलेलं आहे. त्यामुळं कोथिंबीर आपली 35 ते 40 दिवसामध्ये आपली निघणार आहे आणि त्याच्यावर कलर आपल्याला चांगला हिरवा दिसला पाहिजे. यासाठी आपल्याला 1 एकरसाठी 2 बॅग खताच्या द्यायच्या आहेत, ते पण महाधन 24-24-0. आणि जर आपण 2 पोत्यापेक्षा जर आपण समजा 1 एकरसाठी खत जर दिलं नाही, म्हणजे कमी जर दिलं आणि बियाणं जर समजा आपण जास्त वापरलं तर होतं काय माहितीये का, कोथिंबीरीवर कलर जो आहे तो हिरवा न राहता पिवळसर पोपटी रंगाचा दिसतो. शेवटपर्यंत आपल्याला कितीही समजा जर आपण फवारण्या केल्या, काही जरी समजा केलं तर पुन्हा आपल्याला कलर हा कोथिंबीरला ग्रीनरी जो म्हणतो आपण, ग्रीनरी जी म्हणतो ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळं 1 एकरसाठी आपल्याला महाधनचे 24-24-0 हा खत जो आहे तो 2 बॅग द्यायचे आहेत, 50 किलोच्या 2 बॅग आपल्याला खत द्यायचं आहे. उन्हाळ्यात जी कोथिंबीर आपण घेतो त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन व्यवस्थित जर असेल तरच आपलं पीक एकदम चांगलं येणार आहे. त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण कोथिंबीरची पेरणी करून घेतलेली आहे ते लगेच आपल्याला पाणी द्यायचं आहे. म्हणजे त्या दिवशीच आपल्याला रेनपाईप पाथरून घ्यायचे आहेत. त्या दिवशी शक्य झालं तर त्या दिवशी द्या, नाहीतर दुसऱ्या दिवशी तरी पाणी द्या. कारण जोपर्यंत आपण पाणी देणार नाही तोपर्यंत बियाणे अंकुरित व्हायला सुरुवात होणार नाही आणि बियाण्याचा उगवण कालावधी हा आपल्याला 8 ते 10 दिवस लागतात. आपल्याला पेरणी केल्यानंतर लगेच पाणी द्यायचं आहे, म्हणजे त्या दिवशी शक्य झालं तर त्या दिवशी द्या, नाहीतर दुसऱ्या दिवशी द्या. आणि पाणी देत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की पेरणी केलेलं क्षेत्र पूर्ण भिजलं पाहिजे, कुठेही चुकून राहता कामा नये. मग ज्यावेळी समजा आपण पेरणी केलेल्या क्षेत्रावर जर पाणी जर नाही जर गेलं, एखाद्या कडी कोपऱ्याला जर नाही जर पाणी जर गेलं तर त्या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, जोपर्यंत तिथं पाणी मिळत नाही तोपर्यंत ते उगवूनच येत नाही वर. मग मागं पुढे उगवून होते. ज्या ठिकाणी समजा उशिरा पाणी गेलेलं आहे तिथं उशिरा उगवून येणार आणि ज्या ठिकाणी आधी पाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी आधी वर येणार. त्यामुळं पाणी देत असताना एकच काळजी घ्यायची की पाणी पूर्ण जेवढं आपण क्षेत्र पेरणी केलेलं आहे तेवढ्या क्षेत्रावर चांगल्या पद्धतीनं पाणी पोहोचल एवढं आपल्याला द्यायचं आहे. मग आता हे पाणी द्यायचं किती? हे पाणी आपल्याला पहिली जी ओल आहे त्या ओलीला ओल जाईपर्यंत आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला दररोज 30 ते 45 मिनिटे कोथिंबीरला पाणी दररोज द्यायचं आहे. आणि पाणी देत असताना दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची की पाणी कुठेही पेरलेल्या क्षेत्रामध्ये साचून राहू नये याची एक दक्षता घ्यायची आपल्याला. कारण सुरुवातीला उगवून निघाला तर सगळीच कोथिंबीर आपल्याला उगवून वर आलेली दिसते, पण ज्या ठिकाणी सारखं पाणी साचून राहतं त्या ठिकाणी कोथिंबीर मरून जाते. त्यामुळे पाणी देत असताना एक लक्षात ठेवायचं की सगळीकडे पाणी पोहोचलं ह्या हिशोबाने पाणी द्यायचं. दुसरी गोष्ट, आपल्याला पाणी कुठेही साचून म्हणजे साचून राहू नये याची एक काळजी घ्यायची. आणि जमीन कायम ओलसर दिसली पाहिजे. कोथिंबीरीच्या क्षेत्रामधली जमीन जी आहे ती ओलसर दिसली पाहिजे. त्या जमिनीनं खपली किंवा वरचा पापुडा कडक वाळला नाही पाहिजे, एवढी आपल्याला दक्षता घेतल्यानंतर कोथिंबीरीचं पीक आपलं एक नंबर येतं. तर मित्रांनो, उन्हाळ्यातील कोथिंबीरला नेमक्या अडचणी काय येतात, आपल्याकडून चुका काय घडतात, त्यामुळं उत्पन्न कमी कसं निघतं हे आता आपण बघणार आहोत. पाणी देण्याची पद्धत असेल उन्हाळ्यामध्ये तर हे आपण बघणार आहोत. तर होतं काय माहिती आहे का मित्रांनो, एप्रिल आणि मे मध्ये तापमान हे 40 ते 42 अंश सेल्सिअस पर्यंत जातं. आणि जर समजा आपण पाणी जर दुपारी 12 ते 3च्या दरम्यान जर दिलं तर काय होतं, एकदम जमीन अशी कडक तापलेली असते. अशा वेळेस जर आपण जर पाणी जर दिलं तर पिकाला शॉक बसतो आणि कोथिंबीर सुकून जाते किंवा मरून जाते. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये पाणी देत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जे कोथिंबीरला पाणी द्यायचं आहे सकाळी आपलं 12 पर्यंत संपलं पाहिजे. आणि जर समजा पाणी द्यायचं राहिलं जर असेल समजा तर दुपारच्या वेळेमध्ये द्यायचं नाही आपल्याला, ते वेळ आपल्याला चेंज करून 4च्या नंतर म्हणजे सायंकाळी 4च्या नंतर आपल्याला द्यायचं आहे. मग अशा वेळेस काय होतं की कोथिंबीरला शॉक बसत नाही आणि जेवढी आपली कोथिंबीर आहे शेतामध्ये मर रोग हा नियंत्रित राहतो. दुसरी गोष्ट, जर आपल्याकडे पाण्याची कमतरता जर असेल, आपण जेवढं शेत दररोज भिजवू शकतो एक अर्धा ते पाऊण तास तेवढंच क्षेत्र आपल्याला पेरणी करायचं आहे. जर समजा आपण एक दिवस आड करून जर पाणी द्यायला जर चालू जर केलं तर काय होतं, तापमान जास्त असल्यामुळं वरचा पृष्ठभाग पूर्ण वाळतो, खपली धरते आणि वारं उन्हाळ्यामध्ये जास्त असतं, गरम हवा जास्त असते. म्हणजे हवेनं काय होतं, रोप जे आहे ते हलतं आणि समजा तापलेल्या जमिनीला जर त्याचा जर समजा धक्का लागला किंवा समजा चिटकलं तर तिथं ते करपून जातं, तिथंच ते मान टाकून देतं, रोप मान टाकून देतं आणि त्या ठिकाणी कोथिंबीर करपून जाते. म्हणजे जेवढं आपल्याला आपण जेवढं बी पेरलेलं आहे तेवढं आपल्याला उत्पन्न भेटत नाही, रोपांची संख्या कमी होते आणि उत्पन्न आपलं कमी निघतं. त्यामुळं दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात, आपल्याला दुपारच्या वेळेमध्ये पाणी द्यायचं नाही आणि पाणी जेवढं आपण दररोज देऊ शकतो तेवढं क्षेत्र आपल्याला पेरायचं आहे, त्यामुळं आपलं उत्पन्न चांगलं निघतं. तर मित्रांनो, आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरला किती फवारण्या कराव्या लागतात आणि कोणत्या औषधाच्या कराव्या लागतात हे बघू. तर उन्हाळ्यातील कोथिंबीरला गरजेनुसार एक 3 ते 4 फवारण्या आपल्याला कराव्या लागतात. तर मित्रांनो, कोथिंबीरला फवारणी करण्यासाठी मी काही औषधाचे नावं सांगणार आहे. त्यामध्ये आपल्याला कंपल्सरी एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक कीटकनाशक वापरायचं आहे. तर मी एक 4-5 नावं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक यांचे नावं सांगणार आहे. त्यापैकी आपल्याला एक एक औषध घेऊन म्हणजे 3 औषधाचं मिश्रण करून आपल्याला फवारणी करायची आहे. मी तुम्हाला काही बुरशीनाशकाचे नावं सांगतो. त्यामध्ये रेडमिल गोल्ड, मेरिऑन, नेटिओ, कॅब्रिटॉप आणि स्कोर या बुरशीनाशकापैकी एक बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर तुम्हाला काही टॉनिकचे नावं सांगणार आहे. त्यामध्ये इसाबियन, फंटॅक, बायोविटा, बायोझाईम आणि कोणत्याही कंपनीचं चिलिटेड मायक्रोन्यूटन. तर यापैकी कोणतंही एक आपल्याला प्रत्येक फवारणीला वेगळं वेगळं टॉनिक घेऊन आपल्याला फवारायचं आहे. आता रसशोषक किडीसाठी कीटकनाशक सांगणार आहे तुम्हाला. त्यामध्ये टाटाचं माणिक येतं, आदामा कंपनीचं ॲनालिक येतं, सिजंटा कंपनीचं कराटे आहे, अशा बऱ्याच कंपनीचे रसशोषक किडीसाठी कीटकनाशक येतात. यापैकी तुम्ही कोणतेही मार्केटमध्ये जे अवेलेबल असेल तर ते घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, हे जे मी नावं सांगितलेले आहेत बुरशीनाशकापैकी एक बुरशीनाशक, टॉनिकपैकी एक टॉनिक आणि कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक, या तिन्हीचं मिश्रण करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आणि मित्रांनो, जर आपल्या कोथिंबीर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जर दिसून येत जर असेल तर यासाठी एक फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बायर कंपनीचं एलेट हे बुरशीनाशक आहे, हे बुरशीनाशक आणि व्हॅलिडामायसिन हे एक औषध प्लस टॉनिक आणि कीटकनाशक या औषधाची आपल्याला फवारणी करायची आहे. ज्यावेळेस आपल्या कोथिंबीर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव नाही त्यावेळेस आपल्याला मी पहिला सुरू जे बुरशीनाशक, टॉनिक आणि कीटकनाशक सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी करा. आणि जर समजा आपल्या कोथिंबीर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जर असेल तर वरील बुरशीनाशक आपल्याला कॅन्सल करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बायर कंपनीचं एलिएट, व्हॅलिडामायसिन एक टॉनिक आणि एक कीटकनाशक अशा ह्या चार औषधाचं मिश्रण करून आपल्याला फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला फक्त एकच बदल करायचा आहे की मी सुरुवातीला जे बुरशीनाशक सांगितलेले आहेत त्याच्यातलं आपल्याला बुरशीनाशक कॅन्सल करायचं आहे आणि बाहेर कंपनीचं एलिट जे आहे ते आपल्याला ऍड करायचं आहे. अशा पद्धतीनं मर रोगासाठी ह्या औषधाची आपल्याला फवारणी करायची आहे. औषधाचं द्रावण किंवा मिश्रण कसं तयार करायचं हे आता आपण बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, आपल्याला एक बकेट एक घ्यायचं आहे आणि एक माप एक घ्यायचं आहे, ज्या मापानं तुम्ही समजा फवाऱ्यामध्ये द्रावण टाकणार आहेत ते एक माप घ्यायचं आहे. समजा एक लिटरचा आपण डब्बा समजू, तर काय करायचं, हे तीन औषधं जे आहेत बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक, तर आपल्याला सुरुवातीला समजा बुरशीनाशक आपण घेतलं तर अर्धा डब्बा आपल्याला का नाही पाण्याचा घ्यायचा आहे, त्यामध्ये बुरशीनाशक मिसळून घ्यायचं आहे, चांगलं पूर्ण मिसळेपर्यंत त्याला पाण्यामध्ये हलवायचं आहे. आणि ज्यावेळेस समजा ते बुरशीनाशक पाण्यामध्ये मिसळलं त्यावेळेस तो डब्बा जो आहे पाण्याचा तो बकेटात टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टॉनिक घ्यायचा आहे, अर्धा डब्बा पाण्याचा घ्यायचा, त्यामध्ये ते टॉनिकची बॉटल काय असेल ते आपल्याला टाकायचे आहे, ते मिसळून घ्यायचं आहे. आणि ते मिसळल्यानंतर जे बकेटामध्ये आपण बुरशीनाशकाचं द्रावण टाकलेलं आहे त्यामध्ये ते आपल्याला टॉनिकचं पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकालाही सेम प्रोसिजर, म्हणजे अर्धा डब्बा पाण्याचा घ्यायचा, त्यामध्ये कीटकनाशक टाकायचं, पूर्ण हलवायचं, ते कीटकनाशक पूर्ण पाण्यामध्ये मिसळल्यानंतर पुन्हा त्या बकेटामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक औषध आपल्याला सुरुवातीला पाण्यात मिसळायचं आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला एकत्रित करायचं आहे. जर शक्य जर झालं प्रत्येक औषध तुम्ही पंपाशी पंपाला जर टाकलं तर यापेक्षाही अनेक चांगले रिझल्ट येतात. पण पाण्यात न मिसळता जर औषधं जर आपण एकमेकात मिसळले तर रिझल्ट आपल्याला पाहिजे तेवढे भेटत नाहीत आणि कुठंतरी समजा स्कॉर्चिंग येणं, रिझल्ट न दिसणं असे प्रकार आपल्याला दिसून येतात. त्यामुळं औषध मिसळत असताना प्रत्येक औषध आधी पाण्यात मिसळा आणि पुन्हा नंतर एकत्रित करा. शक्य झालं तर प्रत्येक औषध पंपाची पंपाला जर टाकलं तर यापेक्षाही चांगले रिझल्ट येतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला औषधाचं द्रावण करायचं आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की हा उन्हाळी कोथिंबीरीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या शेतकरी मित्राला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर लवकरच आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.